नमस्कार मित्रांनो, मी रोहन जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काही दिवसापूर्वी आपण एक रील टाकला होता Kia Carens Clavisचा. तर आज आपण तिचा एक डिटेल रिव्ह्यू करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत रिव्ह्यू Kia Carens Clavisचा. आणि आता सध्या आपल्याकडे रिव्ह्यूसाठी जे मॉडेल आहे ते आहे 1.5मध्ये STX, म्हणजे डिझेलमध्ये जे टॉप मॉडेल येतं त्या टॉप मॉडेलचा आज आपण रिव्ह्यू करणार आहोत. पेट्रोल मॉडेल अजून आपल्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे. ज्यावेळी पेट्रोल मॉडेल टॉप मॉडेल ज्यावेळी आपल्याला अवेलेबल होईल तेव्हा आपण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवू. ठीक आहे, चला सुरू करूया. तर सुरुवात करूया पहिल्यांदा ओव्हरऑल डिझाईनपासून. तुम्ही ह्याचं डिझाईन बघा. ओव्हरऑल जे डिझाईन आहे ना गाडीचं, हे खूप जबरदस्त वाटतं, ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. कारण गाडी खूप मोठी वाटते आणि मोठी आहे. 7 सीटरच्या हिशोबानं खूप गाडी मोठी आहे. आणि हे जे कियाचे सगळे जे डिझाईन्स आहेत ना ते खूप फ्युचरिस्टिक वाटतात. फ्युचरिस्टिक इन the sense ज्या कॉन्सेप्ट कार वगैरे असतात ना त्याच्यासारखे हिचे डिझाईन आहेत. म्हणजे हेडलाईटची पोर्शन बघा किती एकदम छोटे वगैरे आहेत आणि LEDचे बरेचसे यूज केलेले आहेत त्याच्यामध्ये. हिचा जो लुक आहे ना तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपण फ्रंट लुकपासून. हिचा जो फ्रंट लुक आहे ना तो कियाचं असं म्हणणं आहे की टायगर इन्स्पायर आहे, टायगर फेस इन्स्पायर आहे. फ्रंट प्रोफाईलला मिळणार आहे तुम्हाला कियाचा लोगो आणि हे LED लाईटचा सेटअप, ज्याच्यामध्ये integrated day light, day time running light, DRL आणि इंडिकेटर असे दोन्ही ऑप्शन याच्यामध्ये मिळतात. आणि त्याचबरोबर इथे ही DRLची लाईट आहे आणि हे आहे तीन LED, हे LED lights जे क्यूब शेपमध्ये आहेत, आईस क्यूब शेपमध्ये आहेत. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे हा जो पोर्शन आहे हा ग्लासमध्ये, हा ॲक्च्युली इल्युमिनेट होत नाही, लाईट पेटत नाही ह्याच्यातले, पण हा दिसायला खूप भारी वाटतो, म्हणजे खूप मॅच होतो त्याच्याबरोबर. त्यानंतर इथे तुम्हाला मिळणार आहे कॅमेरा आणि पुढे मिळणार आहे 4 सेन्सर. आणि इथे तुम्हाला खाली मिळणार आहे हा जो नवीन डिझाईनचा पार्ट आहे, ह्याला स्किड प्लेट म्हणतात आणि हा सिल्वर कलरमध्ये खूप भारी दिसतो, म्हणजे खूप चांगला दिसतो, ह्याला मॅच होतो. या लुकमुळे आहे ना, ह्या प्लेटच्या कलरमुळे आणि या प्लेटमुळे आहे ना गाडीला एक चांगलाच लुक मिळतो आहे. हा जो पार्ट आहे ना, हा स्किड प्लेट आहे ना, हे साईडला पण असे दोन पोर्शन आहेत डोरवरती आणि मागच्या साईडला पण आहे. मी तुम्हाला पुढे त्याच्यामध्ये दाखवतो. तर ही आहे साईड प्रोफाईल न्यू Clavisची. जर तुम्ही कम्पेअर कराल ना तर जुनी जी Carens आहे आणि आत्ताची जी Clavis आहे ना ह्याच्यामध्ये साईड प्रोफाईलने जास्त काही चेंजेस वाटत नाही आहेत, पण खूप मायनर मायनर चेंजेस केलेले आहेत ह्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवतो मी. आता हे जे टायर्स आहेत ना, ह्याची टायर्सची ज्या व्हीलची डिझाईन आहे ना ती आता नवीन येते आणि हे जे टायर्स आहेत ना ते 215 55 R17मध्ये येतात.
त्यानंतर मग इथे जे मिरर आहेत त्या मिररला इंडिकेटर आहेत, प्लस 360 कॅमेरा आहे इथे. त्यानंतर इथे वरती बघाल तर हे रुफरेल्स आहेत. रुफरेल्स आहेत हे स्टायलिश दिलेले आहेत, ह्याच्यावरती दिलेलं आहे त्यांनी कॉशन की do not load म्हणून, त्यामुळे फक्त स्टाईलसाठी आहेत. त्यानंतर तुम्हाला दुसरा जो मी तुम्हाला म्हटलं होतं ना की साईडला जे डोअर आहे त्या डोअरवरती पण हे स्किड प्लेटसारखे हा पोर्शन दिलेला आहे, हे पार्ट दिलेले आहेत जे अजून ह्याचा लुक एनहान्स करतात आहेत. त्यानंतर मग बघायला गेलात तर नवीन म्हणजे ही पट्टी जी आहे, ही जी डोअरची पट्टी आहे ही ह्याच्यात इंटिग्रेट म्हणजे आत्ता ह्याच्या मॉडेलबरोबरच मिळते, ह्याला एक्सटर्नल तुम्हाला फिटिंग करायची गरज लागत नाही. तर असा आहे Kia Carens Clavisचा रिअर लुक, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे टॉपला इथे शार्कफिन अँटिना, त्याच्यानंतर बॉडी कलर स्पॉयलर आणि त्याच्यानंतर मग टेल लाईट आणि हे मिळणार आहे डिफॉगर, मागे आहे वायपर. त्याच्यानंतर ही जी लाईट आहे ना ही पूर्ण कनेक्टिंग LED आहे, जी पूर्ण लाईट आहे ना ही पूर्ण पेटते. त्यानंतर इथे तुम्हाला मिळणार आहे इंडिकेटर, हा आहे टेल लाईट. त्याच्यानंतर इथे मिळणार आहे कियाचा लोगो, इथे मिळणार आहे Carens Clavis बॅजिंग. त्याच्यानंतर इथे मिळणार आहे तुम्हाला रिअर कॅमेरा आणि प्लस चार्ज सेन्सर आणि हा ही सिल्वर कलरची स्किड प्लेट आणि त्याच्यामध्येच मिळणार आहे तुम्हाला हा इथे रिव्हर्सचा लाईट आणि खाली आहे याची स्टेपनी. तर हा आहे इंजिन कंपार्टमेंट. तर हे इंजिन आपल्याला तीन ऑप्शन आहेत या इंजिनमध्ये, ज्याच्यामध्ये आहे स्मार्ट स्ट्रीम G 1.5 T GDI, त्याच्यानंतर स्मार्ट स्ट्रीम G 1.5 आणि 1.5 CRDI, म्हणजे दोन पेट्रोल आहेत आणि एक डिझेल आपल्याला ह्याला ऑप्शन आहे. आणि ह्याच्यामध्ये 6 स्पीड तुम्हाला मॅन्युअल ट्रान्समिशन मिळतं आहे, त्याच्यानंतर 6 स्पीड ऑटोमॅटिक मिळतं आहे आणि 6 स्पीड IMT मिळतं आहे. म्हणजे ते वेरियंटप्रमाणे डिपेंड आहे. म्हणजे समजा तुम्ही G 1.5 टर्बोमध्ये जर जात घेत असाल हे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 6 स्पीड मॅन्युअल IMT आणि 7 DCT option मिळेल. आणि जर तुम्ही स्मार्ट स्ट्रीम G 1.5 म्हणजे नॅचरली ॲस्पिरेटेड जर इंजिन हे करत असाल, घेत असाल गाडी, तर त्याला तुम्हाला 6 स्पीड मॅन्युअल फक्त ट्रान्समिशन मिळणार आहे. आणि डिझेलमध्ये जर तुम्ही घेणार असाल 1.5 CRDIमध्ये तर तुम्हाला 6 स्पीड मॅन्युअल आणि 6 स्पीड ऑटोमॅटिक असे ऑप्शन मिळणार आहेत. ओके, तर हा आहे हिचा बूट स्पेस. बूट स्पेसमध्ये भरपूर जागा आहे, इथे तुम्ही बऱ्याचशा एक दोन बॅग वगैरे ठेवू शकता. त्याशिवाय आतमध्ये तुम्ही बघाल तर इथे थोडीशी जागा दिली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे टूलकिट आहे आणि या साईडला आहे तो हजार ट्रायंगल आहे तो. आणि बाकी इथे काय नाही, इथे जो आहे ते ह्याच्यासाठी आहे, जी खाली मागची स्टेपनी आहे ती खाली करण्यासाठी आहे, ऑप्शन दिलेला आहे. ओके, आणि ह्या ज्या मेन महत्त्वाचा विषय म्हणजे ह्याचा जो बूट स्पेस आहे ना त्याच्या बरोबर आहे ना, तुम्हाला जर तो वाढवायचा असेल तर ह्या दोन सीट आहेत ना, हे बघा, ह्या अशा प्रकारे या 50-50 करून एक तर तुम्हाला जशी जागेची गरज आहे तशी एक एक सीट पाडून तुम्ही जागा बनवू शकता, किंवा ह्या ज्या दोन्ही सीट आहेत ना, ह्या फोल्ड करून तुम्हाला जेवढी हवी तेवढी स्पेस भेटू शकते. त्यानंतर त्या समोरच्या ज्या सीट आहेत ना, त्या आपण तसंच म्हणजे हे होतं, फोल्ड करता येतात आपल्याला. जर तुम्हाला 60-40 टाईपमध्ये आहे की जर तुम्हाला एक सीट फोल्ड करायची असेल तर एक सीट सेपरेट फोल्ड करता येते, किंवा मग पूर्ण जी पुढची रो आहे ती पूर्ण तुम्हाला फोल्ड करता येते, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा स्पेस मिळतो. इथे दोन माणसं तरी आरामात झोपू शकतात, एवढा याच्यामध्ये स्पेस आहे. ओके, तर हे आहे इंटेरियर या गाडीचं. सो हे जे आहेत ना, हे इंटेरियर पण तुम्हाला तीन टाईपमध्ये मिळेल, तीन कलरमध्ये मिळेल. HTX plus जर घेतलात तुम्ही किंवा HTX घेतलात तर मग तुम्हाला ते हा म्हणजे हा नेव्ही ब्लू जो कलर आहे, नेव्ही ब्लू आणि हे बेज कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही HTK plus option, HTK आणि HTK घेतलात तर तुम्हाला तो ब्लॅक आणि बेजमध्ये मिळेल, आणि HTE option घेतलात तरी त्याच्यामध्ये ब्लॅक आणि बेज असं दोन टोनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तो हा जो ब्लू कलर आहे ना, तो बघायला खूप भारी वाटतो आहे, जरा एकदम फिनिश वगैरे एकदम खूप भारी आहे. आपण त्या साईडनं बसून बघूया इंटिरियरमध्ये. सो ड्रायव्हर डोअरच्या हँडलवरती मिळणार आहे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर, जो लॉक आणि अनलॉकसाठी यूज होतो आहे. ओके, चावी काढायची गरज लागत नाही. त्यानंतर तुम्ही बघाल इथे आतमध्ये तर ड्युअल टोन तुम्हाला अपहोल्स्ट्री मिळते ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर विंडोजचे कंट्रोल आणि इथे मिररचे कंट्रोल आहेत. त्याशिवाय ही जी सीट आहे ड्रायव्हर सीट, ती पॉवर ॲडजस्टेबल नाही आहे, ही मॅन्युअल आपल्याला ॲडजस्ट करायला लागते. सीट हाईट आणि मागे पुढे जर करायची असेल आणि रिक्लाइन करायची असेल तर त्याच्यामध्ये हे दिलेले आहेत, लिव्हर दिलेले आहेत. ओके, तर आपण आलो इंटेरियरमध्ये आणि इथे आहे engine start stop button. Okay, त्यानंतर मग आहे इथे जो पॅनल दिलेला आहे ना, हा टच पॅनल आहे पूर्ण, जो आहे ACC control plus मीडियाचे जे कंट्रोल आहेत ना ते ह्याच्यावरती येत आहेत. ज्यावेळी तुम्ही चेंजेस कराल ना, बघू शकता. तर आता हे ACचे इथे कंट्रोल झालेत आणि त्यानंतर मग तुम्हाला जर हे करायचे असेल तर व्हॉल्यूमचे कंट्रोल बघा ह्या साईडला येतात. आता सध्या तो फॅन हे करतोय, हे बघा ACC control plus व्हिडिओचे कंट्रोल मिळणार आहे तुम्हाला, ऑडिओ नॅव्हिगेशनचे वगैरे. त्यानंतर पूर्ण जो 26 इंचाचा तुम्हाला डिस्प्ले मिळतो ह्याच्यावरती, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग आहे इथे पार्किंग कॅमेरा, त्यानंतर मग इथे आहे हिल डिसेंट कंट्रोल, त्याच्यानंतर इथे तुम्हाला सिगरेट लायटरच्यासाठी हे मिळतो आहे, पोर्ट मिळतो आहे. त्यानंतर इथे आहे USB port, त्याच्यानंतर इथे मिळणार तुम्हाला टाईप C port आणि आहे वायरलेस चार्जर पण आहे याच्यामध्ये. हे मिरर मिळतो तुम्हाला, ऑटो DRM mirror मिळतो आणि त्या मिररवरती हे तीन बटणं आहेत. जे तीन बटनांची कामं काय आहेत माहिती आहे, हे तुम्ही SOS button दाबलात ना, समजा तुम्ही एखाद्या कुठल्या इमर्जन्सीमध्ये आहे, गाडीचा काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही हे SOS button दाबलात ना तर कियाला वरती जी कंपनी आहे तिथे कॉल जातो आणि तुम्हाला ते तिकडून गाईड करतात किंवा हेल्प काय करायचं असेल तर करतात. त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला RSCचं बटन भेटेल आणि त्यानंतर इथे आहे किया कनेक्टचं बटन. त्यानंतर पुढे बघाल तर तुम्हाला आहे डॅश कॅमेरा आणि त्यानंतर मग इथे वरती बघाल तर हे आहेत सनशेड आणि त्यानंतर मग इथे आहेत LED lights. खूप छोटे मोठे चेंजेस केलेले आहे ह्याच्यामध्ये. आणि इथे बघाल तुम्ही तर सीटबेल्टचं आहे आणि हे आहे one touch panoramic sunroof, panoramic नाही सॉरी, हाफ सनरूफ आहे. जर तुम्हाला पॅनोरॉमिक सनरूफ हवं असेल तर तुम्हाला फक्त ते पेट्रोलच्या टॉप मॉडेलमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मिळणार आहे बॉटल होल्डर. त्यानंतर इथे आहे आर्मरेस्ट आणि आर्मरेस्टमध्ये थोडीशी जागा हे ठेवली आहे त्यांनी काहीतरी सामान ठेवायला, पण या साईडून पूर्ण जे हे आहे ना ते ओपन आहे, मग त्यामुळे काय ठेवलं आहेत ना तुम्ही ते त्याच्यामध्ये दिसणार आहे त्याच्यातून. त्यानंतर तुम्ही बघायला गेलात ना तर ह्याच्यामध्ये ज्या लाईट्स आहेत, ॲम्बियंट लाईट्स आहेत, त्या जवळपास 64 कलरमध्ये तुम्हाला चेंज करता येतील. म्हणजे इथपासून पुढपर्यंत या पोर्शनपर्यंत आहेत. त्यानंतर मग त्या मागच्या साईडला पण आहेत. जसं तुम्ही इथून त्याचा कंट्रोल आहे, ह्याच्यावरून तुम्ही वेगवेगळ्या त्याचा जो कलर आहे तो तुम्ही त्याच्यातनं चेंज करू शकता. स्टेअरिंग जर बघाल ना तर हे स्टेअरिंग पण खूप लाईट आहे आणि हे डबल डी टाईपमध्ये, डबल डी कट टाईपमध्ये हे स्टेअरिंग आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला क्रूज कंट्रोलचं वगैरे जे बटन्स आहेत ते या साईडलाच मिळतील, व्हॉल्यूमचे पण बटन या साईडला मिळतील. आणि प्लस ह्याच्यामध्ये आहेत स्टँडर्ड तुम्हाला हे मिळणार आहे, स्पीकर मिळणार आहेत. जर तुम्हाला बोसचे स्पीकर पाहिजे असेल तर पेट्रोलमध्ये तुम्हाला टॉप मॉडेल घ्यायला लागतं, तर तुम्हाला ते पूर्ण बोसचा साऊंड सिस्टीमचा सेटअप मिळेल. अजून एक गंमत तुम्हाला दाखवतो. हे जे बटन आहे ना हे व्हॉइस कमांडसाठी आहे. एक दाखवतो तुम्हाला बघा, open the sunroof.
Opening the sunroof.
Okay, हे सनरूफ आपण ओपन झालं आहे आणि close sunroof.
Closing the sunroof.
So voice कमांडने तुम्ही बरेचसे फंक्शन याचे वापरू शकता. व्हॉइस कमांड आहे टॉप मॉडेलमध्ये. त्यानंतर ही जी विंडोची बटणं आहेत ना ही सगळी वन टच आहेत बघा. सगळी जे वन टच केलात ना का मग सगळे जे विंडो आहेत ना ते तुमचे वन टचने सगळे ओपन होतात आहेत. हे तुम्ही बघू शकता. हे खूप चांगलं फीचर्स आहे, कारण हे दरवेळी हे दाबून ठेवणं ड्रायव्हिंग करताना हे खूप डिस्ट्रॅक्शन होतं की हे बटन दाबून ठेवा, मागची विंडो जर ओपन करायची असेल किंवा साईडची होत नसेल तर मग, त्यामुळे हे मस्त, हे फीचर मस्त केलं आहे कियाने सेफ्टीच्या बाबतीमध्ये पण.
तर आता आपण जातो आहे ह्या मिडल स्पेसला. हे तुम्ही बघू शकता, जागा खूप आहे. पहिल्यांदा डोअर बघा. डोअरला हे इंटिग्रेटेडच डायरेक्ट हे येतात आपल्याला, सनशेड येतात आहेत आणि सनशेडचा खूप फायदा होतो आणि सनशेडमुळे तुमची ACची कूलिंग पण मस्त होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ही जी सीट आहे ना, ही मगाशी ड्रायव्हिंग सीट आहे ना, ती माझ्या हाईटप्रमाणे मी ॲडजस्ट केली आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता असं स्पेस बघणार आहोत. माझी जी हाईट आहे ती जवळपास 5'8", 5'9" आहे आणि ही जी सीट आहे ना, ही इझिली एकदम फोल्ड होते, हे बघा. त्यामुळे ना इथून मी डायरेक्ट असा आतमध्ये एंट्री करू शकतो आणि इझिली परत त्याच्यावरती इथे फोल्ड करून बसू शकतो. ओके, हे बघा, हे अशा प्रकारे हे स्पेस आहे. ठीक आहे, हे बघा, आणि एकदम इझिली इथून मला बाहेर पडता येतं आहे, अजिबात जास्त डोक्याला काय टेन्शन नाही. त्याच्यानंतर हे बघा, त्याला इथे फोल्ड करायचं आहे, त्याच्यानंतर ही पूर्ण अशी फोल्ड होते. आणि लेफ्ट साईडनं बघतो आता, लेफ्ट साईडमध्ये इथे त्यांनी काय दिलेलं माहिती आहे, इथे एक बटन दिलेलं आहे. जे बटन तुम्ही दाबलात ना की आपोआप अशी सीट फोल्ड होते आणि एकदम इझिली आपण या असं गाडीमध्ये बसू शकतो. ओके, तर आता आहे ना, हे बघा, इझिली आपण ह्याच्या फोल्ड केला तिथे बसू शकतो. आणि बघायला गेलात ना तर माझी हाईट 62 5'9" आहे, त्यामुळे इथे जी जागा आहे ना ती पण खूप भरपूर दिलेली आहे. आणि मेन म्हणजे या साईडला इथे ACचा फ्लो पण मस्त आहे. आणि इथे बाजूला कप होल्डर दिलेले आहेत, मोबाईल होल्डर आहे आणि हा इथे USB charger दिलेला आहे. म्हणजे मी इथे बघून एकदम आरामात बसतोय. माझी हाईट बघा आणि एवढी तरी मला जागा आहे. शिवाय हे जे मागचे जे हे आहेत ना, लेगरेस्ट आहेत ना, ते पण ॲडजस्टेबल आहेत. सो लॉंग जर्नी ठीक आहे, पण लहान मुलं पण इथे बसू शकतात. थोडा अंडर थाय सपोर्ट थोडासा कमी आहे, पण भरपूर जागा आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आणि आता तुम्हाला दाखवतो, जर उतरायचं असेल फक्त हे बटन दाबायचं आहे. ओके, एवढं इझिली आपण उतरू शकतो. ओके, हे एवढं इतकं इझी आहे ह्याच्यामध्ये आत बसणं आणि चढणं. ओके, तर आता आपण मिडल रोला बसतो इथे. ठीक आहे, पुढची जी सीट आहे ना ती मी माझ्या हाईटप्रमाणे ॲडजस्ट केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या हाईटप्रमाणे पण इथे जागा भरपूर आहे इथे. त्यानंतर मग ह्याला इथे खाली जो थाई सपोर्ट आहे ना तो पण मस्त आहे. त्याच्यानंतर ह्याला रिक्लाइन पण करू शकतो आणि हे सगळे ॲडजस्टेबल पण आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आर्मरेस्ट आहे. आर्मरेस्ट जो निघत नाही कारण सध्या तो पॅकिंगमध्ये आहे, पण ह्याच्यामध्ये आर्मरेस्टमध्ये कप होल्डर पण आहे. आणि बघू शकता या साईडला इथे ग्रॅब हँडल आहेत आणि हे जे ACचे वेंट आहेत ना ते पण बरोबर प्लेस केलेले आहेत. ACचा फ्लो पण खूप चांगला आहे आणि इथे मधल्या साईडला हे लाईट दिलेले आहेत. ओके, इथे पण आहेत आणि हे मागच्या साईडला पण दिले आहेत, म्हणजे दोन्ही रोसाठी सेपरेट लाईट दिलेले आहेत.
त्याशिवाय इथे बघाल तर तुम्ही इकडे खाली जो आहे हे AC control आहे. हे जे वेंटचा स्पीड आहे तो तुम्ही ACचा जो स्पीड आहे तो इथून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. पुढे पण चांगला फ्लो आहे आणि मागे पण चांगला फ्लो आहे. त्याशिवाय इथे दोन USB, USB नाही सॉरी, इथे टाईप सीचे तुम्हाला इथे चार्जरचे पोर्ट दिसतात आहेत आणि इथे तुम्ही त्याच्यामध्ये होल्ड करू शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, हा जो इथे जे ही जे बॉटल होल्डर आहे ना तो पण व्हेंटिलेटेड आहे. म्हणजे थोडक्यात कसं आहे, म्हणजे आत AC जी हवा आहे ना ती इथे पण येते. मी त्याचा हात लावून बघितलात ना तर इथे तुम्हाला एअरचा फ्लो जाणवेल या साईडला. ओके. त्याच्यानंतर मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आहे इथे एअर प्युरिफायर आहे, स्मार्ट एअर प्युरिफायर आहे जो इथे मिडल सीटला येतो तुम्हाला, ज्याच्यामध्ये हे बघा, हे तुम्ही बघू शकता इथे जी जो हवा आहे ना तो फिल्टर करतो आणि फिल्टर करून ही हवा आतमध्ये केबिनमध्ये हे करतो, सर्क्युलेट करतो. त्याशिवाय ह्याच्यामध्ये एअर क्वालिटी इंडेक्स पण ह्याच्यामध्ये डिस्प्ले होता. हा ऑटोमॅटिक आहे आणि ह्याच्यामध्ये एक फिल्टर पण आहे. त्याशिवाय तुम्ही इकडे बघाल ना तर या सीटच्या मागे आहे ना, आता हे पॅकिंगमध्ये आहे पण या सीटच्या मागे ना इथे एक होल्डर आहे जो 3.5 किलो जवळपास तुमचं वेट घेऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 3.5 ह्याच्यावरती लॅपटॉप ठेवू शकता, काही ठेवू शकता. शिवाय ह्याच्यावरती तुम्ही एखादा डबा वगैरे ठेवायचा असेल तरी ठेवू शकता. या साईडला इथे आतमध्ये बॉटल होल्डर पण दिलेला आहे. ओके, तर ही खूप स्पेशियस आहे गाडी, असं तुम्हाला वाटणार नाही. फॅमिलीसाठी सर्वात बेस्ट गाडी आहे कारण जागा खूप आहे या गाडीमध्ये. तुम्ही बघू शकता की माझी हाईट एवढी आहे, 5'8" 5'9", ॲव्हरेज आपली हाईट एवढीच असते. त्यामुळे सर्वांना फॅमिलीसाठी खूप भारी जागा मिळते. तर कियाने या गाडीमध्ये सेफ्टीचा पण विचार केलेला आहे, कारण या गाडीमध्ये तुम्हाला फ्रंट ड्युअल एअरबॅग मिळतात, त्याच्यानंतर फ्रंट साईडला तुमचे एअरबॅग्स मिळतात, त्याच्यानंतर साईड कर्टन्स आहेत, ABS आहे, BS आहे, म्हणजे BS म्हणजे brake assist control, ESC electronic stability control, VSM vehicle stability management, HSC hill assist control. त्याच्यानंतर मग तुम्हाला मिळतं ह्याच्यामध्ये SSC ESS sorry emergency stop signal, त्याच्यानंतर DBC down hill brake down brake control, त्याच्यानंतर highline tyre pressure monitor, rear parking sensor, speed sensor, auto door lock, impact sensing auto door unlock, all three point seat belts, असे भरपूर सेफ्टी फीचर्स आहेत ना ते या गाडीमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने जर फॅमिलीच्या सेफ्टीच्या दृष्टीने जर तुम्ही गाडी बघत असाल तर ही सर्वात सेफ गाडी आहे. तर जे ॲडा सिस्टीम आहे ना ती ॲडा सिस्टीम जी दिलेली आहे ती आपल्याला टॉप मॉडेलमध्येच फक्त मिळते. जर ती पण लेवल 2ची तुम्हाला ॲडा सिस्टीम मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फॉरवर्ड कोलिजन वॉर्निंग पण मिळेल, त्याच्यानंतर मग keep lane assist control पण मिळेल, त्याच्यानंतर मग स्मार्ट क्रूज कंट्रोल वगैरे पण आहे दिलेलं आहे. शिवाय ही जी गाडी आहे ती आपल्याला 7 वेरियंटमध्ये अवेलेबल आहे. तर ह्याचे 7 वेरियंट चालू होतात HTE, HTE optional, HTK, HTK plus, HTK optional, HTX आणि HTX plus. हे HTX plus जे आहे ना हे टॉप मॉडेल आहे. तर ह्याच्यामध्ये 6 आणि 7 असं म्हणजे कॅप्टन सीट वगैरे येतात त्याच्यामध्ये आणि सर्व फीचर्स येतात. ओके, त्याशिवाय ही जी गाडी आहे ती 7 कलरमध्ये आपल्याला अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये आहे आपल्यामध्ये Olive green, blue, white, त्याच्यानंतर मग सिल्वर, फुल ब्लॅक येतो एक आणि ग्रे कलरमध्ये एक येतो. ठीक आहे. 1.5 पेट्रोल आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन, जी STM म्हणतो आपण, जे वेरियंट आहे ते 11,59,412 रुपयापासून चालू होते. एक शोरूम प्राईज आहे ही. आणि त्याच्यानंतर मग हे जे टॉप मॉडेल आहे HTK plus Carens Clavis D 1.5 6 automatic transmission, ते जवळपास 17,99,900 रुपयाला एक शोरूमला आपल्याला ratnagiriमध्ये जाते. जर ऑन रोड तुम्हाला प्राईस पाहिजे असेल तर तुम्ही शोरूमला नक्की व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह पण घ्या आणि तुम्हाला ऑन रोड पण प्राईस तिथेच मिळेल. शिवाय काही जर स्पेशल ऑफर असेल तर त्या पण तुम्हाला शोरूमला आल्यावरच कळतील. सो नक्की व्हिजिट करा konduskar kia ratnagiri यांना. या गाडीचे लॉन्च झाल्यापासून जवळपास प्री लॉन्चिंगच्या आधी आपल्याकडे 6 ते 7 जवळपास बुकिंग इथे अवेलेबल केले होते लोकांनी. त्यामुळे खूप डिमांडमध्ये गाडी आहे. जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. सो हे आहे Carens जुना मॉडेल, Carens Clavis नाही, Clavisच्या आधीचं मॉडेल आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की नवीन मॉडेल आता आले त्यामुळे हे मॉडेल डिस्कंटिन्यू होईल, पण कंपनीने Carens old जी Carens आहे ती चालू ठेवलेली आहे. फक्त ह्याच्यातले काही वेरियंट आहेत ना ते आपले डिस्कंटिन्यू झाले आहेत. म्हणजे Carensची जी ग्रॅव्हिटी जे मॉडेल होतं ना ते मॉडेल आता डिस्कंटिन्यू झालं आहे. तरी पण जर काही लोकांना जर जुना लुकमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला ही गाडी अवेलेबल आहे. म्हणजे हे पण मॉडेल अवेलेबल आहे आणि Clavisमध्ये पण अवेलेबल आहे. सो आपण Kia Carens Clavisचा रिव्ह्यू केलेला आहे. फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये डिटेल अजून ॲक्सेसरीज आणि जे सिस्टीम आहे त्याच्या आतल्या त्या आपल्याला दाखवता आल्या नाहीत. जर तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते कमेंट्समध्ये सांगा, आपण त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवू ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या स्पेशल ॲक्सेसरीज येतात Clavisसाठी त्या स्पेशल ॲक्सेसरीज दाखवू. शिवाय आतमध्ये जे सिस्टीम आहे त्या सिस्टीम कशा वर्क करतात तर किंवा आतमध्ये सिस्टीम काय काय आहे, तर साऊंड सिस्टीम वगैरे किंवा नॅव्हिगेशन कशी वर्क करते तर ते पण आपण तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर स्पेशल thanks konduskar Kia शोरूमचे, ज्याने आपल्याला Kia Carens Clavisचा रिव्ह्यू करायला दिलेला आहे. आणि शोरूमचे जे डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे, ज्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर टाकतो आहे. जर तुम्हाला गाडी आवडली असेल, गाडीबद्दल काही अजून डिटेल्स हवे असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट करून अजून माहिती घेऊ शकता, प्लस हिची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. जर नवीन काही ऑफर असतील तर तुम्हाला ते शोरूमला व्हिजिट आल्यावरती समजेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.